पैसे वाटण्यापुरतं आणि मतं खाण्यापुरतं येतं इथं. त्याच्या आधी येत नाही इथं कोण. झाडा येत नाही, गटरी बघत नाही, काय नाही.
त्यात साप की चोरोच काय ना काय बघायला मिळतो आम्हाला.
नमस्कार, मी विक्रमसिंह परबत, संपादक SNP News. आज आपण कुर्डुवाडीतील ब्राह्मण चाळ येथे आलेलो आहोत. तुम्ही इथली अवस्था बघू शकता, इतक्या वाईट अवस्थेत इथली लोक राहत आहेत. ह्यांचा मुख्य रस्ताच बघा, हे सगळे सिमेंटचे ब्लॉक आहेत, हे सगळे तुटलेले आहेत. इथल्या लोकांचं म्हणणं आहे 2-3 माणसं इथं गटरीत पडलेली आहेत. हे बघा, हे अजूनही पावसाचं पाणी गेलेलं नाही आहे, पावसाचं पाणी अजूनही इथून येत आहे. हे बघा, हे कसे आहेत रस्त्याच्या मध्येच काही टाकलेलं आहे, गटारेवरचं आहे की काय माहीत नाही, पण टू व्हीलर सुद्धा इथून व्यवस्थित येऊ शकत नाही. आणि हा रस्ता तर एवढा नॅरो आहे, इतका इतका नॅरो रस्ता आहे. समजा उद्या जर इथे आग लागली तर अग्निशमनची गाडी कशी येणार? समजा एखादं पेशंट आहे, त्यांना इमर्जन्सी हॉस्पिटलला न्यायचं आहे, तर इथे ॲम्ब्युलन्स कशी येणार? ते 6 महिन्यापूर्वी ह्या भागामध्ये इतकी गजबज होती, इतकी गर्दी असायची, आणि आज बघा हा पूर्ण भाग सगळा सामसूम आहे. हा ब्रिटिशकालीन क्लॅम्प आहे जो 1997ला ह्या लोकांसाठी मंजूर झाला होता आणि ही पूर्ण इथं ही व्यापारी लाईन आहे. आज तुम्ही बघू शकता इथं कुणीही दिसत नाही. हे इथले लॉन्ड्री चालक आहेत, आपण ह्यांना विचारूया. कधीपासून आहे दुकान तुमचं?
दुकान आमचं 70 वर्ष झाले इथं दुकान आहे. आणि आता रस्ते नसल्यामुळे आता धंदे नाहीत कसले, गिरायकाला यायला जागा नाही, रस्ते खाणले, नवीन रस्ता करायला दिला, पण 5 फुटी सुद्धा रस्ता नाही, एक माणूस सुद्धा आतमध्ये येऊ शकत नाही.
हे रिकाम आहे, पूर्ण दुकान रिकाम आहे. इथं इतकी गर्दी असायची आणि आज ही सगळी दुकानं रिकामी पडलेली आहेत. अक्षरशः उपासमारीची वेळ ह्या व्यापारी लोकांवरती आलेली आहे. याला जबाबदार कोण? आपल्यासोबत माढा तालुका भाजप महिला आघाडीच्या अध्यक्षा प्रतीक्षाताई गोपने आहेत, आपण त्यांना विचारूया.
येथील सगळे सर्व लोक कशासाठी जमले आहेत तर त्यांचा हक्काचा रस्ता तिथं नाहीये. त्यांना आतमध्ये यायचं म्हणलं तर चारचाकी गाडीच काही रिक्षा सुद्धा येऊ शकत नाही. वयस्कर लोक समोर दिसतात आपल्याला, की वयस्कर लोकांना जर दवाखान्यात न्यायचं म्हणलं तर ॲम्ब्युलन्स सुद्धा येऊ शकत नाही. लहान मुलांना शाळेत जायचं म्हणलं तर शाळेची बस येऊ शकत नाही. अशातनं त्यांचं भवितव्य खच्चीकरण केलं जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे अशा इमारती जुन्या झाल्या, त्यांना नवीन घर बांधून राहायचं म्हणलं तर त्यांना त्या घर बांधकामासाठी जे साहित्य आणावं लागतंय ते साहित्य येण्यासाठी सुद्धा इथं रस्ता नाही. त्यामुळं अशा या लोकांकडे कोणच लक्ष देत नाही. त्यामुळं माझी नगरपालिका प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की त्यांचा जो हक्काचा रस्ता आहे 17 फूटचा रस्ता जो आहे तो त्यांना हक्काचा रस्ता मिळवून दिला तर ठीक, नाही तर आमच्याकडून मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं जाईल आणि त्यांचा हक्काचा रस्ता त्यांना मिळवून दिला जाईल. मग तो कसा घ्यायचा तो आमचा आम्ही बघतो.
आत्तापर्यंत आम्ही सगळे ऐकलं रेल्वेमध्ये जाणार, रेल्वेमध्ये जाणार, पण ह्या रेल्वेने काय आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही आहे. तो रस्ता सगळा रेल्वेने सुद्धा बंद करून टाकला. पूर्वी आमच्याकडे इथं 30 फुटाचा रस्ता होता इथं चांगला मोठा, मोठी ट्रक येत होती इथं, पण तरीसुद्धा त्यांनी ते न मानता न जुमानता त्यांनी रेल्वेने भिंत बांधून टाकलेली आहे.
हे बघा, हाच तो बंद केलेला रस्ता जो 1997ला रेल्वे प्रशासनानं मंजूर केला होता ह्या लोकांसाठी. फक्त हाच रस्ता नाही, हा एक रस्ता आहे, तिकडे एक रस्ता आहे आणि पलीकडे असे 3 रस्ते आहेत जे रेल्वे प्रशासनाने 1997लाच मंजूर केलेले होते. परंतु आता नवीन जे बांधकाम चालू आहे त्याच्यामुळे हे पूर्ण रस्ते बंद झालेले. एमर्जन्सी एक्झिट ह्या लोकांसाठी नाहीच. त्याच्या आधी तुमचे लोकप्रतिनिधी वगैरे इथं काय लक्ष देत नाहीत का?
अजिबात नाही.
लोकप्रतिनिधी फक्त पैशापुरतं आणि कामापुरतं,
पैसे वाटण्यापुरतं आणि मतं खाण्यापुरतं येतं इथं, त्याच्या आधी येत नाही इथं कोण. झाडा येत नाही, गटरी बघत नाही, काय नाही.
ऍक्च्युली सगळ्याच्या सगळ्या मरकुरे बंद आहेत. हे सगळ्याच्या सगळ्या मरकुरे बंद आहेत. आता हे घर बघा, हे पडलंय, त्यात साप की चोरोच काही ना काही बघायला मिळतो आम्हाला, पण ती बाहेर काढण्यासाठी जागाच नाही आम्हाला. नाहीतर आम्ही पदर पैशांना खर्च करून ती बाहेर काढू शकतो, पण नगरपालिका यांच्याकडे दुर्लक्ष करते.
इथं येडेश्वरी देवीचं मंदिर आहे. हे रिलॅक्स म्हणून इथं जे एक बांधकाम सुरू होतं, पठाण म्हणून आपल्यासोबत ते बांधकामाचे मालक आहेत. त्यांचं बांधकाम करत असताना ही मूर्ती इथं सापडली होती. आज त्यांनी त्या मूर्तीची गेली 70-75 वर्ष त्यांच्या पूर्वजांनी प्रतिष्ठापना केली आणि आजही त्या मंदिराची देखभाल आणि सर्व काही गोष्टी हे पठाण हे म्हणून करतात.
आता ह्या मूर्तीला पूजण्यासाठी माणसं ये जा करत होती या मधल्या वाटाणा, तर आता ते सुद्धा येऊ शकत नाही. म्हणजे इतकी क्रिटिकल अवस्था झालेली आहे ब्राह्मण चाळीची.
हे बघा, हे पान शॉप आहे इथं, हे सगळी इथे दुकान आहेत, काही घर आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही लोक नगरपालिकेला आत्ताही घरपट्टी भरतात, परंतु त्यांना त्याचा फायदा काही होताना दिसत नाही. सध्या ही लोक जीव मुठीत घेऊन जगतायत. कधी एखादा छोटासा हादरा जरी आला किंवा मोठा पाऊस जरी झाला ना तरी हे घर, ही बिल्डिंग ही पडू शकते. आणि जर त्याच्यामध्ये काही जीवितहानी झाली तर याला जबाबदार नक्की रेल्वे प्रशासन असणार आहे, नगर परिषद प्रशासन असणार आहे की दोघंही असणार आहेत. पाहत राहा SNP news. धन्यवाद.